कसं वठणीवर आणायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे साहेब. दुसरा मुद्दा, एवढा ओला दुष्काळ जाहीर झाला असताना सुद्धा ज्या भारताचे कणखर गृहमंत्री आहेत म्हणा, ते कणखर गृहमंत्री काल काय म्हणले की या सरकारनं अजून प्रस्तावच पाठवला नाही, म्हणून या सरकारचा सुद्धा जाहीर निषेध. यायचे आमदार, खासदार यायचे, मंत्री यायचे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काय ते काय शेती पाहायला आलते की काय करायला आलते? लय बोला.
नमस्कार अर्धापूरकर, मी Tumcha Satish आणि आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अर्धापूर शहरामध्ये सर्व आपल्या तालुक्याच्या शेतकरी बांधवांनी रास्ता रोको आंदोलन व तहसीलमध्ये येऊन तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तर आता माझ्यासोबत कोंडागावचे शेतकरी माझ्यासोबत आहेत. अतिवृष्टीमुळे अ, आपल्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालं होतं, त्याबद्दल आपण शेतकऱ्यांकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आज सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रास्ता रोको आंदोलन अर्धापूर येथे अर्धापूर तालुक्यातून बरेच शेतकरी आणि आमच्या गावातून कोंढा नगरीतून बी बरेच शेतकरी अर्धापूरला आले आणि रास्ता रोको आंदोलन केले आणि तहसीलला येऊन तहसीलदार साहेबांना निवेदन दिले की आणि अतिवृष्टी एवढी भयानक झाली की शेतकऱ्याची परिस्थिती आता सध्या खूप बेकार आहे. सोयाबीन सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे आणि सरकारनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून साडेआठ हजार रुपये हेक्टरी जाहीर केले. साडेआठ साडेआठ हजार रुपयानं काहीच होणार नाही. सरकारला विनंती आहे, कारण रान नीट करायला आम्हाला एकर एकरभर रान नीट करायलाच आठ हजार रुपये लागतात आणि तुम्ही साडेआठ हजार रुपये हेक्टरी देता, हे तुम्हाला सोबत नाही. सरकारला माझी विनंती आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, कारण देवेंद्र फडणवीसने इलेक्शनच्या अगोदर शेतकऱ्याला आश्वासन दिलतंय की सातबारा कोरा कोरा करूता, हे तुम्हाला आश्वासन तुम्ही दिलतंय, हे आश्वासन तुम्हाला पूर्ण करावं लागेल. आणि तुम्ही म्हणले होते की योग्य वेळ आल्या योग्य वेळ आल्यानंतर शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी करूता, कारण शेतकरी आता उद्ध्वस्त झालेला आहे. कारण आमच्या कोंढा नगरीमध्ये तरुण तडफदार शेतकरी निर्वती सखाराम कदम या बांधवांनी सुद्धा अत्यंत शेतीचं नुकसान झालंय आणि बँक नोटीसवर नोटीस कर्ज घेतल्यामुळे तंग करत असताना लेकरं बाळं उघड्यावर पाडून त्यांनी आत्महत्या केली आणि त्यांच्या आत्महत्याची बातमी वडिलांना कळताच वडिलांनी सुद्धा जीव सोडला. आणि काल परवा एक अशी बातमी येळेगावमध्ये सुद्धा आत्महत्या केली शेतकऱ्यानं आणि धामदरीमध्ये सुद्धा आपलं सॉरी देगावमध्ये सुद्धा आत्महत्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. सरकारला माझी विनंती आहे की येळेगावमध्ये सुद्धा आत्महत्या झालेली आहे. सरकारला माझी विनंती आहे की पीक विमा सरसकट कर्ज माफी आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये आपल्याला द्यावाच लागला, कारण शेतकऱ्याचं अत्यंत नुकसान झालेले, काही शेतामध्ये राहिलं नाही. आठ हजार रुपयाने काहीच होणार नाही. हात जोडून विनंती, अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील असतील आपल्याला शेतकऱ्याची का क्यू येत नाही? तुम्ही म्हणता शेतकऱ्याच्या ऊसातून पंधरा रुपये टनाला कापायचे, का कापायचे? तुम्ही तुमच्यापाशी घरगोच पैसा आहे, बरेच घोटाळे झाले मंत्री मंत्रिमंडळामध्ये, त्यांचे पैसे काढा ना. तुम्ही कुठे गेले? तुम्ही शेतकऱ्याच्या मुळावर का उठल्या? शेतकरी आत्महत्या दरात आला तरी तुम्ही तेच करायला बघायला, कारण शेतकऱ्याच्या मागणी पूर्ण करा. आज दिवाळी येऊन टाकली पंधरा दिवसावर, काय करायचं लेकरा बाळाला, कसं शिकून करायचं?
सगळं दप्तर वह्या काही बरेच घरामध्ये वाहून गेले. लेकराला कसं जगवायचं ह्या परिस्थिती शेतकऱ्याच्या समोर निर्माण झाली आहे. त्याच्यामुळे शेतकरी टोकाचं पाऊल उचलीत आहे. हे टोकाचं पाऊल न उचलू देण्याचं काम तुमचं आहे. शेतकरी जगला तर पुरं जग जगल, कारण शेतकरी पुऱ्या जगाला चलित आहे आणि तुम्ही शेतकऱ्याला मारा बसली, ही बेकार परिस्थिती तुम्हाला शोभणार नाही. शेतकरी आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि शेतकरी आता इथून पूर्ण शेतकरी बांधवांना विनंती आहे की पूर्ण महाराष्ट्राच्या टोकाचं पाऊल कोणी उचलू नका, कारण आपल्याला ल- लढायचं नाही, आता लढायचं त्याच्या उरावर पाय देऊन आपल्याला नुकसान भरपाई घ्यायचे, कारण नातून नातोनात आपलं नुकसान झालेलं आहे. आपण आत्महत्या करायची नाही, आपल्याला त्यांच्या उरावर पाय देऊन आपल्याला नुकसान भरपाई घ्यायचे. हीच सरकारला विनंती आहे की आपण ताबडतोब शेतकऱ्याला अं, पूर्ण भरपाई नुकसान देण्याची कृपा करावी. धन्यवाद.
आज आमचा खरीप हंगाम तर पूर्ण वाया गेलाय. हातात आलेले पिकं सुद्धा आज नष्ट झालेत. आज सोयाबीनची काही भागात काढणी चालू होती, पावसामुळे पूर्ण नुकसान झाले. आमचं एकच म्हणणं आहे शासनाला की पंजाबच्या धर्तीवर त्यांनी तातडीची मदत द्यावी, जेणेकरून आम्हाला या जमिनीला तयार करून रब्बीमध्ये तरी पीक घेता येईल. कमीत कमी रब्बी ज्वारी पेरून आमच्या मुलाबाळाला खायला ज्वारी आणि हरभऱ्याची डाळ जर मिळाली तरी खूप होईल. ती ही मदत शासनाची तोडकी, ही मदत आम्हाला मान्य नाही, ती आम्ही घेणार नाही.
तर इथल्या सरकारला कसं वठणीवर आणायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. दुसरा मुद्दा, एवढा ओला दुष्काळ जाहीर झाला असताना सुद्धा या भारताचे कणखर गृहमंत्री आहेत म्हणा, ते कणखर गृहमंत्री काल काय म्हणले की या सरकारनं अजून प्रस्तावच पाठवला नाही, म्हणून या सरकारचा सुद्धा जाहीर निषेध. यायचे आमदार, खासदार यायचे, मंत्री यायचे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काय इथे काय शेती पाहायला आलते की काय करायला आलते? लय बोलायचं होतं मला, आता बोलता येत नाही. म्हणून या सरकारचा जाहीर निषेध करतो की एवढा संकटात शेतकरी असून सुद्धा या सरकारनं प्रस्ताव सुद्धा पाठवला नाही. म्हणून दुसरा मुद्दा साहेब, तात्काळ आम्हाला आता जी मागणी आमची झाली आहे, सरसकट आमची कर्जमाफी झाली पाहिजे. आमच्या धामदरी मधला, येगाव मधला आणि कोड्यामधल्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली आहे. अजून किती शेतकऱ्याची आत्महत्या या सरकारला पाहिजे? आणि म्हणून आता आत्महत्या शेतकरी करणार नाही तर इथल्या सरकारची हत्या करावी लागणार, तरच आपल्याला या ठिकाणी जावं लागेल. आणि दुसरा मुद्दा, आमचं सरसकट कर्ज माफ झालं पाहिजे. आम्ही यायला म्हणलो नव्हतो आमचं कर्ज माफ करा म्हणून, हे म्हणले होते तुमचं कर्ज माफ करतो म्हणून, म्हणून आम्हाला कर्ज माफ करायला पाहिजे. आम्ही याच्या दारात गेलो होतो आमचं कर्ज माफ करा म्हणून, हे आमच्या दारात आले, आमचं कर्ज माफ करतो, आम्हाला मतदान करा म्हणून इथल्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्याने कर्ज यायला कर्जमाफीच्या धोतीवर यायला मतदान केलंय. म्हणून शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. तीनदा म्हणले मुख्यमंत्री कोरा कोरा कोरा, मग हे वाक्य कुठे गेले? म्हणून हे लबाडाचं सरकार आहे आणि या लबाडाचं
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा घेऊन हे शासन सत्तेवर आलेलं आहे.
यावेळी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी वेगवेगळे निकष लावून शेतकऱ्यांची परेशानी करण्याचं काम या ठिकाणची व्यवस्था करत आहे. आज तुम्ही आम्ही पाहिलं असेल, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामधली माती सुद्धा राहिलेली नाही, खडक जमिनीवर राहिलेला आहे. आणि ती परिस्थिती पाहण्यासाठी एकही शासकीय कर्मचारी आमच्या शेतामध्ये आलेला नाही. म्हणून आमची विनंती आहे, या ठिकाणच्या शासनाने या या घटनेचं गांभीर्यानं लक्ष घेऊन शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे.